नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Divine Trails Marathi या चॅनलवर. इथे आपण भारतातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र, मंदिरांचे रहस्य, इतिहास आणि भक्तिमय कथा तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जर तुम्हाला अध्यात्म, श्रद्धा आणि शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज आपण पाहणार आहोत विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र sant gajanan maharaj shegaon mandir. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील वसलेले shegaon हे ठिकाण sant gajanan महाराजांच्या समाधीमुळे संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. sant gajanan maharaj हे दयाळू, चमत्कारी आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे संत म्हणून ओळखले जातात. त्यांचे जीवन भक्ती, सेवा आणि साधनेचा आदर्श आहे. आज हे मंदिर केवळ तीर्थक्षेत्र नाही तर श्रद्धा, शांती आणि सकारात्मक ऊर्जेचे केंद्र बनले आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत विदर्भातील पवित्र भूमी shegaon, जेथे पाऊल टाकताच मनाला एक वेगळी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. shegaon हे केवळ तीर्थक्षेत्र नाही तर स्वच्छता, शिस्त आणि उत्तम व्यवस्थापनाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. येथे आलेल्या प्रत्येक भाविकासाठी राहण्याची व्यवस्था, भोजन व्यवस्था, दर्शन व्यवस्था अतिशय नियोजनबद्ध आणि सुव्यवस्थित आहे. लाखो भाविक रोज येऊन सुद्धा कुठेही गोंधळ नाही, गर्दीतही शांती आहे आणि प्रत्येक ठिकाणी स्वच्छता दिसून येते. भक्तनिवास, भोजनालय, पाणी व्यवस्था, बागा, रस्ते सगळीकडे नीटनेटकेपणा आणि भक्तांसाठीचं प्रेम दिसून येतं. shegaon हे केवळ मंदिर नसून एक आध्यात्मिक शिस्त आणि सेवाभावाचे केंद्र आहे. आज shegaon जेवढं सुव्यवस्थित, स्वच्छ आणि शिस्तबद्ध दिसतं, त्यामागे एक महान सेवकाचा अथक परिश्रम आहे. श्री शिवशंकर भाऊ पाटील. ते श्री संत गजानन महाराज संस्था shegaonचे प्रमुख होते. त्यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण भक्तांच्या सेवेसाठी आणि महाराजांच्या कार्यासाठी अर्पण केला. राहण्याची व्यवस्था, अन्नछत्र, रुग्णसेवा, स्वच्छता, शिस्त. shegaonचा जो आदर्श मॉडेल आज संपूर्ण भारत पाहतो तो त्यांच्या दूरदृष्टीचा परिणाम आहे. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांचे कार्य, त्यांचा सेवाभाव shegaonच्या प्रत्येक कोपऱ्यात जिवंत आहे.
श्री संत गजानन महाराज हे दत्तात्रय परंपराचे भारतीय गुरु होते. त्यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा दिसले त्यांच्या तरुण वयात, म्हणजेच वयाच्या तिसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात तेवीस तारखेला दिसले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून आणि ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराज हे आधुनिक काळातील थोर संत आहे. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला. गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये लिहिलं आहे. माघ वैद्य सात शके अठराशे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी तीस वर्षाचे गजानन महाराज shegaon, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबरा अवस्थेत लोकांच्या प्रथम दृष् दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीत शिते उचलून खात होते. ह्या संदर्भातील दासगणूंनी लिहिले आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परमब्रह्ममूर्ती, आलीसी प्रचिती बहुतांना. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने shegaon येथे मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा होतो. असे म्हणले जाते की गजानन महाराज शेगावी येण्याच्या आधी बाल दिगंबर अवस्थेत अक्कलकोटचे दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे राहिले. तेथे त्यांनी राहून बाललीला दाखवल्या. मग स्वामींनी त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती करून दिली. महाराजांची शरीरयष्टी सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेल्या तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केसे, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात अशी त्यांची देहचर्या होती. पाय अनवाणी आणि हाती असेलच तर एखादी चिलीम व तिला छापी कपडा गुंडाळलेला असे. महाराजांची अशी मूर्ती एखाद्याच्या घरात लगबगीने घुसत असे किंवा अंगणात ओसरीवर मुक्काम ठोकीत असे. मग घर धान्याने भाकर तुकडा दिला तर खावा, अन्यथा तो तसाच ठेवून पुढील मुक्कामी पळावे, अशी त्यांची बालसुलभ वृत्ती होती. कुठेही बेधडकपणे घुसून पाणी प्यावे, नाहीतर अहोळातच ओंजळे ओंजळीने पाणी पिऊन तहान शमवावी असे त्यांचे वर्तन असे. महाराजांना झुणका भाकरीसोबतच मुळा, मुळ्याची शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठ्ठी साखर अतिशय आवडत असे. कधी कधी अमर्यादपणे चित्रविचित्र खावे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणारे पंचपक्वानाचे ताट असो वा कुणी कुत्सितपणे दिलेल्या वाटलेल्या मिरच्यांचा गोळा असो, प्रसन्न भावनाने त्यांचेही ते सेवन करीत. अन्न सहजपणे उपलब्ध होऊ शकेल अशाच प्रकारचे अन्न म्हणजेच ज्वारीची भाकरी, आंबाडीची भाजी, पिठले असे पदार्थ महाराज आवडीने खात.
म्हणून आजही महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वान्नाव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी, पिठले आणि आंबाड्याची भाजी अवश्य करतात. महाराजांना सर्वप्रथम शेगावी पाहिले ते बंकटलाल अग्रवाल व दामोदर पंत कुलकर्णी या दोघांनी. महासप्तमी तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर शनिवार हा दिवस होता. देवीदास पातुरकर यांच्या घरी ऋतुशांतीचा कार्यक्रम साजरा होत होता. दोन वाजण्याच्या सुमारास भर उन्हाळ्यात उष्ट्या पत्रावळीत ते भात शिते खात असताना महाराजांचे बंकटलाल यास प्रथम दर्शन झाले. महाराजांच्या अनेक शिष्यांपैकी सेवाधारी बाळाभाऊ असतील, हरी पाटील असतील, कृष्णाजी पाटील, बाळकृष्ण बिडवाई, गंगाभारती गोसावी यांच्या अनेक कथा महाराजांच्या जीवनात आलेल्या आहेत. जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे, त्यावेळी ते हरी पाटलांसोबत पंढरीला गेले. असे म्हणाले जाते की त्यांचा मानस पंढरीला समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने शेगावलाच समाधी घेण्याचे ठरवले व ऋषीपंचमीच्या पुण्यदिनीही ठरवला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर न पडे न नसे. तुम्हाला डिवाइन ट्रेल्स मराठीवरील हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिपूर्ण व्हिडिओसोबत. जय गजानन.